जय शिवराय मित्रांनो, आपले सरकार आपल्या योजना या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण बघितलं की स्वतःचं नवीन आपले सरकार सेवा सेतू केंद्र कसं सुरू करायचं, त्या संदर्भात अटी नियम काय आहेत, किमान पात्रता काय आहे, जागा किती आहे, अर्ज कसा करायचा, ह्या संदर्भात पात्रता संदर्भात सविस्तर आपण माहिती बघितलेली आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जागा, त्यासाठी लागणारे कागदपत्र, त्यासाठी लागणारे साहित्य, हे सगळं आपण बघितलेलं आहे. आता आपण बघणार आहोत की स्वतःचे नवीन आपले सरकार सेवा सेतू केंद्र रजिस्ट्रेशन कसं करायचं, ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याचा अर्ज करायचा कसा करायचा, ह्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तुम्हाला ऑफलाईन अर्ज पाठवायचे आहे आणि इथं रजिस्ट्रेशनही करायचं आहे. तर बघा, ही जी लिंक आहे, वेबसाईट आहे, ही ह्याच्यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकली जाईल, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ह्याच्यावरती जाऊन तुम्ही ते पाहू शकता. इथं आल्यानंतर तुम्हाला असा हा सगळा इंटरफेस दिसतोय आपले सरकारचे या संदर्भात. इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तिथं जर तुमचं सुरुवातीचं असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करणं गरजेचं नाही, परंतु तुम्ही इथं नवीन असाल तर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. एकदा तुम्ही एक मोबाईल नंबर वापरला की तुम्हाला तोच मोबाईल नंबर ठेवता येणार आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार नाही, परंतु वेगळ्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला वेगळा नंबर लागणार आहे. तर इथं अशा प्रकारे तुम्हाला दोन इंटरफेस दिसतात. बघा कशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. लॉग इन आहे, न्यू रजिस्ट्रेशन आहे, सिटीजन लॉग इन आहे, ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे का तुमचं, लॉग इन here अशा प्रकारचा इथं युजर ID, इथं पासवर्ड आहे, इथं कॅप्चा भरायचा आहे, इथं तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. अशा प्रकारचा हा इंटरफेस आहे.